नमस्कार. आज जो मी उभा आहे तो मुंबई गोवा महामार्ग, आमचा सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यातील गुढीपूर ह्या दरम्याने मी इथे थांबलो आहे. तुम्ही ह्या मागच्या बोर्डवर बघू शकत असाल, मुंबई गोवा महामार्ग, तो इंडिकेटर दिसतोय किलोमीटरचा. आणि एका बाजूला आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आदरस्थान नारायणजी राणे यांचा आपल्याला इथे एक फलक दिसतोय, बॅनर. त्याच्यावर काय म्हटलंय बघा, एकच नारा म्हणजेच नारायण राणे. मित्रो, आज स्पेशली मी तुमच्यावर बोलण्यासाठी मी जास्त उभा नाही राहिलो. आज इतके दिवस इतकी वर्ष मी बोलत राहिलो आहे तुमच्याबरोबर. आज फक्त नारायण राणे साहेब यांच्याशी संवाद साधण्यासाठी मी इथे उभा राहिलो आहे भर रस्त्यात. आणि आमचे पालकमंत्री नितेशजी राणे तसेच आमचे कुडाळ तालुक्याचे ज्यांचा आम्ही आदर करतो ते आमचे नेते निलेशजी राणे, असे ह्या राणे कुटुंबातील बरेच जण म्हणतात सध्या राणे पर्व सुरू झालं आहे, कारण नारायण राणे साहेब, निलेश राणे साहेब, नितेश राणे साहेब म्हणजे एकाच राणे कुटुंबातले तीनही व्यक्ती म्हणजे त्यांचं पूर्ण कुटुंब या देशासाठी, या जिल्ह्यासाठी, या इथल्या सर्वसामान्य नागरिकासाठी जीवाचं रान करून विकासाचे प्रयत्न करत आहेत. म्हणून मी म्हणतोय हे आमच्या आदरस्थान आहेत. आणि ह्यांचं नावच आहे, नावातच देवाचं नाव आहे, ते म्हणजे नारायण. आज मी विडंबन म्हणून हा व्हिडिओ करत नाही आहे. राणेजी, मी तुमचा समर्थकच आहे. एक रुपया न घेता आजपर्यंत मी तुम्हाला मतदान केलेलं आहे. तुम्हाला केलं आहे, निलेशजींना केलं आहे, नितेशजींना केलं आहे. पण हा मतदार जास्त दिवस आता जगणार नाही आहे. कालच मला असं समजलं, अजून ते ढोबळ आहे, पण 90% तरी खात्री झाली आहे की काही दिवसापूर्वी मी व्हिडिओ बनवलेला की मला एक व्याधी झाली आहे, ती ट्रेस होत नाही आहे इथल्या डॉक्टरांना. ती 90% ट्रेस झाली आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि ती गाठ जी होती ती कॅन्सरची असण्याची शक्यता आहे.
हे असं उघडपणे सांगायचं नसतं. काल माझे मित्र म्हणाले, काय तुला काय आहे की नाही आणि कुठच्या जोरावर सांगतोयस, फाईल्स नंतर दाखवेन की खरंच कॅन्सर 100% आहे, 90% आहे, 50% आहे, हा इथे आज महत्त्वाचा विषय नाही आहे. कॅन्सर हा आजार दुर्धर आहे की नॉर्मल आहे हाही इथे महत्त्वाचा विषय नाही. पण मी आज हा उद्देशून कोणाला बनवतोय व्हिडिओ? पूर्ण राणे कुटुंबाला. राणे म्हटलं की राजकारण, पण राणे म्हटलं की समाजकारण, ही दोन टोकं आम्ही दोन राणेंनी जपली असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे हे राणे साहेब आणि मी एक रस्त्यावरचा राणे, नॉर्मल बाळा राणे. मी काय आयुष्यात कमवलं नाही, अजूनही वयाच्या 50व्या वर्षी कर्ज किती आहे आणि काय ते आज सांगण्याचा मुद्दा नाही आहे. इथे मला म्हणायचं आहे, राणेजी मी तुमचा रिस्पेक्ट करतो, यापुढे पण करत राहणार, मेलो तरी करत राहणार, माझी मुलंही तुमचा रिस्पेक्ट करत राहणार. पण आज तारीख आहे 4 जानेवारी 2026. बाजूला तुमचा बॅनर दिसतोय असं सांगताय. इमेज बघा कशी तयार झाली. पण ही क्रॉस करण्यासाठी नाही, वाकून नमस्कार करतो, वाकून तुम्हाला नमस्कार करतो आणि एकच विनंती करतो, राणेसाहेब आता ह्या वयात तुम्ही नारेबाजी करू नका. एकच नारा नको, एकच सहारा हवा आहे तुमचा, आणि ते सुद्धा एकाच समस्येसाठी. आम्ही रस्त्यावरच्या खड्ड्यातून मेलो तरी त्याची काय काळजी करू नका, फक्त इथली सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणा सुधारा. नारा नको देऊ, सहारा पाहिजे तुमचा. शांतपणे हा मी बोलतोय, अशांत आहे तरी मी शांतपणे बोलतोय, कारण माझं बरं वाईट झालं तर माझ्या 10 पिढ्यांना पुरेल अशी काय मी प्रॉपर्टी करून ठेवली नाही. फार फार मी मेलो तर फक्त माझी पोरं 7 दिवस जगतील एवढाच माझा फायनान्शियल प्लॅन. आणि जर मी बेड रेस्टला गेलो, ते ऑपरेशन समजा सक्सेस झालं तरी 90 दिवसाचा रेस्ट पिरियड आहे, म्हणजे तोही मला शक्य नाही. तर मला एकच म्हणायचं आहे राणेजी, हे नारेबाजी आणि राडेबाजी तुम्ही करताय असं मी म्हणत नाही, पण राजकीय राडे आणि राजकीय नारे आता बंद करा. कंटाळली आहे जनता इथली. देशाचा मला माहिती नाही, पण मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या माणसांचा मी स्वतःहून जवळून अभ्यास केलेला की नारेबाजीला कंटाळली आहे माणसं इथली. नारेबाजी नको आणि राडेबाजी नको, फक्त एकच काम करा. आणि खड्ड्यावरचे रस्ते खड्डेमय आहेत तेही नाही बुजवले तरी चालतील, कारण रस्त्यावर गाडी चालवणं, तो खड्डा आम्ही बघत नाही म्हणजे आमचा दोष आहे. त्याच्यामुळे खड्डा दिसला तर चालत जायचं आहे की नाही, काय करायचं ते आम्ही नंतर ठरवू. फक्त एकच काम करा, अन्न वस्त्र निवारापैकी रेशन कार्डवर अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या तीनही गोष्टी बंद केल्या तरी चालतील, फक्त सिंधुदुर्ग जिल्हा इथलं आरोग्य यंत्रणा सुधारा. कारण साहेब तुम्हाला सुद्धा किती गोळ्या चालू आहेत मला माहिती आहेत. पत्रकारितेत काम करत होतो त्यावेळी प्रेस कॉन्फरन्सला सुद्धा काही वेळा मी अटेंड राहताना मी बघितलंय की हळूच एक पुडी यायची एका डब्यातून, तुम्ही किती गोळ्या घेताय. तुम्हाला गोळ्या घेणं शक्य आहे, तुम्हाला बेड रेस्ट घेणंसुद्धा शक्य आहे, पण आम्हाला गोळ्या आणि बेड रेस्ट ह्या दोन गोष्टी परवडणाऱ्या नाही आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून राणेसाहेब तुमच्याकडून अपेक्षा आहेत, ह्या एका मुलाच्या अपेक्षा आहेत, ह्या बाळाच्या अपेक्षा आहेत, ह्या अपेक्षेपोटी मी व्हिडिओ केला आहे. हा राजकारणासाठी राजकीय विरोधकांनी हा व्हिडिओ वापरावा म्हणून नाही केला आहे. तुमच्यात गट्स आहेत, तुम्ही हे करू शकता, फक्त आता हे असं नको, असं करतोय, नारा नको, सहारा द्या, सहारा द्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणेला जो कॅन्सर झाला आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणा कॅन्सरमुक्त करण्यासाठी तुम्ही काय नारा देताय त्याच्याकडे माझं लक्ष आहे. त्याच्यात जर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आरोग्य प्रश्न जर तुम्ही त्या नारामध्ये मांडू शकत नसाल तर अशांत होऊन मी आता काही दिवसात, कदाचित 2 दिवसात, कदाचित 1 दिवसात, कदाचित 7 दिवसात, कदाचित 9 दिवसात मी जो काही नारा देईन आणि इथल्या जनतेसाठी जो काही मी सहारा देईन, भले माझी अंत्ययात्रा त्या सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालय जे मेडिकल कॉलेज आहे तिथून माझी निघाली तरी चालेल. यापूर्वीच मी माझं देहदानच केलेलं आहे. कोणाला? मेडिकल कॉलेजला मी देहदान केलेलं आहे, आजची गोष्ट नाही आहे. तो फॉर्म त्या दिवशी घेऊन येणार आणि मग ह्या माझ्या व्याधीवर माझ्यावर उपचार जर सिंधुदुर्ग जिल्ह्यात जर होत नसेल या मेडिकल कॉलेजमध्ये तर माझा देहदान जिवंतपणी मी देऊन टाकणार इथे. हा माझा निर्णय आहे आणि हा बाळा राणेचा नारा आहे. थांबतोय मी आता. मी पुन्हा एकदा सांगतो राणेजी, ह्याच्यात काही चुकलं असेल तुम्हाला तेवढं वाईट वाटणार नाही, पण तुमचे कोण समर्थक असतील तर त्यांना वाईट वाटेल. उगाच रस्त्यात कुठे दिसलो काहीतरी उगाच बरं वाईट माझं व्हायला नको. तर मी सुद्धा एक समर्थकांना सांगतोय, मी सुद्धा राणे समर्थक आहे. कोणतंही पाकिट न घेता मी समर्थन दिलेलं आहे. कोणतंही पाकिट न घेता आजवर राणे कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला, हे तीनही सदस्य आहेत, त्या तीनही सदस्यांना मी 1 रुपया न घेता मतदान केलेलं आहे. पण राणेंनी नारे देण्यासाठी नव्हे, राणेंनी सहारा द्यावा म्हणून. आज या व्हिडिओ तिथेच थांबतोय आणि तुम्हाला दाखवतोय गेले मी 90 दिवस हे पब्लिकला नाही दाखवत आहे मी, राणेजी मी तुम्हाला दाखवतोय. पालकमंत्री तुम्ही सुद्धा बघा, ह्याच्यात काही आहेत डॉक्युमेंट्स, ह्याच्यात काही आहे डॉक्युमेंट्स आणि ह्याच्यातही आता काही डॉक्युमेंट्स आहेत. हे फायनल रिपोर्ट, ॲडव्हान्स रिपोर्ट आपण म्हणूया, फायनल काय होईल ते नंतर बघूया. तर राणेजी, तुमचा एकच नारा काय आहे मला माहिती नाही, तो राजकारणाचा असेल, विकासाचा असेल, पण राणेजी, बाळा राणेचा एकच आता नारा आहे. किती दिवस जगणार मला माहीत नाही, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सरकारी यंत्रणेला लागलेला जो काही कॅन्सर रूपी व्याधी आहे ती मी नष्ट करणार. मी जिवंत असताना किंवा मी जिवंत नसताना, बस एवढंच सांगतो. आणि मी सुद्धा 999 ज्या समाजात गाठी आहेत त्याचं ऑपरेशन करण्यासाठी फार कमी वेळेत काही प्लान करतोय. त्याच्यात राणेजी तुमचाही सहकार्य असू देत. राणेजी, तुमचा डंका दिल्लीपर्यंत आहे. काही वर्षांपूर्वी मी साधारण 1.5 वर्ष एका सर्वेसाठी मी दिल्लीमध्ये थांबलेलो. त्यावेळी कोणालाही सांगायचं नाही, ते विचारायचे, आप किधर से हो, आपका नाम क्या? बाळा राणे. त्या बाळाला काही किंमत नाही होती, आडनाव राणे होतं, त्याला एवढी किंमत होती ना. तो नारायण राणेजी आपके कौन लागते? प्राऊडच होतं ना, तोच प्राऊड आहे अजून तुमच्याबद्दल. हा प्राऊड तसाच टिकावा म्हणून तुम्ही जे काय नारे करणार, नारेबाजी करणार, करणारच तुम्ही. तर त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली ही व्यवस्था काय इतकी दिवस अशी कॅन्सर सारखी हे करते, झिजून झिजून मरतोय आम्ही. इकडे गोवा बांबुळेला जायचं, तिकडे कोल्हापूरमध्ये जायचं, मिरजला जायचं, हा जिल्हा सोडून जायचा, निदान करायला सुद्धा मला जिल्हा सोडून जावा लागला. इथल्या टेस्ट परवडणाऱ्या नाहीत. 5-6 डॉक्टर झाले, 6व्या डॉक्टरला ते निदानापर्यंत पोचलं म्हणून मी ते टेस्टला गेलो, नाही तर मला समजलंच नसतं. काय चाललंय बघा. खरंच आता लोकं कंटाळली आहेत त्या राजकारणाला, राजकीय व्यवस्थेला, शासनाला आणि शासकीय व्यवस्थेला. आणि शेवटचं जर सांगायचं आणि सुरुवातीचं जर सांगायचं, शासकीय आरोग्य यंत्रणेला आणि ह्या अशा वेगळ्या व्याधीला कंटाळली आहेत लोकं, कंटाळली आहेत. हतबल आहोत आम्ही सगळे. पुन्हा एकदा सांगतो, एकच नारा नकोय तुमचा साहेब, तुमचा एकच आम्हाला सहारा पाहिजे. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. या व्हिडिओत माझ्या हातून काय चुकलं असेल, हातून नव्हे तोंडून काय चुकीचं वक्तव्य निघालं असेल तर आजच सॉरी म्हणतो, कारण पुन्हा सॉरी म्हणण्यासाठी, व्हिडिओ करण्यासाठी मी असेन की नसेल मला माहीत नाही. धन्यवाद.